नमस्कार, जय मल्हार. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आज पंचवीस डिसेंबरच्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी हा लाईव्ह प्रोग्राम घेण्यात आलेला आहे. आपल्या बांधवांना पंचवीस डिसेंबरला जे प्रशिक्षण शिबिर आपण पुण्यामध्ये आयोजित केलेलं आहे, त्या प्रशिक्षण शिबिराची माहिती, एक पायलट प्रशिक्षण शिबिर जे आहे त्याचा विषय आणि त्याच्यातून समाज संघटन, समाजाचा आर्थिक उद्धार असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल, त्याचसोबत वेगवेगळ्या जे काही संधी आहेत त्या संधी, आपला इतिहास असेल, या सगळ्या विषयांना आपल्याला टच करायचा आहे. आणि म्हणून हे जे काही प्रशिक्षण शिबिर, या प्रशिक्षणामध्ये त्याच्यातून काही शिकता यावं, समाजामध्ये जागृती व्हावी, समाजात संघटन वाढावं, समाजाची प्रगती सर्व क्षेत्रात व्हावी, हा त्यामागचा एक उद्देश आहे.
या भागात कुठे का धंदा आम्ही अहेर गावचा अंजनगावाचा.
आणि त्या उद्देशाच्या अनुषंगाने हे एक मोफत प्रशिक्षण जे आहे ते आयोजित केलेलं आहे.
हा.
हे प्रशिक्षण पंचवीस डिसेंबरला दुपारी एक ते पाच या वेळेमध्ये होणार असून याच्यामध्ये आपण या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाला आपले ज्येष्ठ उद्योजक जे आहेत विनायकजी तांबे साहेब यांना निमंत्रित केलेलं आहे की जेणेकरून आपल्याकडे अर्थकारण जे आपलं कमजोर झालेलं आहे ते मजबूत व्हावं, त्याच्या माध्यमातून उद्योगधंदा, व्यवसाय, रोजगार त्याच्यातनं निर्माण व्हावा, प्र आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे व्यावसायिक संधी कशा निर्माण करता येतात, त्याचे लागणारे जे काही परवाने आहेत ते आपल्याला कसे काढता येतील, त्याचसोबत व्यवसायामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्ट्स असतात, टेंडर्स असतात, हे आपल्याला कशी घेता येतील याविषयी सविस्तर माहिती व्हावी.
शिराळा मनोज बांबर. हा.
आणि म्हणून जे नामांकित उद्योजक आहेत, जे शासकीय कॉन्ट्रॅक्टर आहेत, अनेक वर्षापासून पी डब्ल्यू डीमध्ये ज्यांचं चांगला होल्ड आहे, असे विनायक तांबे साहेब आपण उद्घाटनाला बोलवलेले आहेत. आणि त्या माध्यमातून आपल्या युवकांना किंवा तरुणांना, समाज बांधवांना व्यवसाय उद्योगाची संधी याबाबत त्यांच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळवून देता येऊ शकते. यानंतर दुसरा जो भाग आहे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून जे आपल्या समाज बांधवांच्यापर्यंत पोहोचवायचा आहे तो आहे संघटनात्मक बांधणी. समाजामध्ये आपण बघतोय बराच विस्कळीतपणा आहे, असंघटितपणा आहे आणि त्याच्यामुळं ज्या काही संस्था, संघटनांनी कसं काम केलं पाहिजे, संघटन बांधणी कशी केली पाहिजे, कार्यकर्ता कसा घडला पाहिजे, त्या संघटनांनी कशी कामं केली पाहिजेत, कुठल्या स्वरूपाची काम करता येऊ शकतात आणि रोल जो आहे या संघटनांचा समाजाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या विकासासाठी त्या संघटनांचा रोल जो आहे तो कसा असू शकतो, एक कार्यकर्त्याच्या जबाबदाऱ्या कशा असतात, कार्यकर्ता कसा घडला पाहिजे, घडवला पाहिजे, त्याला कसा जोपासला पाहिजे, त्याची जबाबदारी समाज संघटनेची कशी असली पाहिजे, या विषयावरती आपल्याला जे मार्गदर्शन आहे हे मार्गदर्शन बलभीम मातेले सर जे आहेत आपले परभणीचे जे मौर्य क्रांती महासंघ आहे याच्या माध्यमातून ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा विषय जो असणार आहे तो आहे उद्योग व्यवसायाच्या संधी, त्याच्यासाठी लागणारे परवाने असतील, त्यानंतर बँकिंग सिस्टम आपण कशी हाताळायची, प्रकल्प अहवाल कसे तयार करायचे याबाबत किंवा सामाजिक राजकीय नेतृत्वांची निर्मिती कशा पद्धतीने करता येऊ शकते आणि आपण आपले राजकीय नेतृत्व जे आहेत ती कमजोर आहेत कारण की आपलं अर्थकारण कमजोर आहे आणि मग ते मजबूत करण्याच्या दृष्टीनं आपल्याला असलेल्या संधी या विषयावरती मी स्वतः आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन मदत करणार आहे. त्याबाबतची आपल्याला उजळणी करणं, परंतु वर्तमान जो आहे तो कसा अडचणीत आहे आणि भविष्य आपलं बलशाली करायचं असेल तर त्यासाठी काय नियोजन करावं लागेल, भविष्यातली आपली जी काही नियोजन पातळी आहे, काम कशा पद्धतीने केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपली रचना कशा पद्धतीची असली, स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे याविषयी आपल्याला सामाजिक कार्यकर्ते तसेच शासननामाचे संपादक जे आहेत सोमनाथजी देवकाते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तसेच या प्रशिक्षण शिबिरामध्ये जो महत्त्वाचा कोर पार्ट असणार आहे, पायलट म्हणून आपण करतोय की आपल्याला जे टेंडर्स असतात, शासकीय टेंडर्स वेगवेगळ्या विभागाचे असतात, वेगवेगळ्या प्रकारचे असतात, वेगवेगळ्या व्यवसायाचे असतात, कामं असतात, ते टेंडर्स कसे मिळवायचे, त्यासाठी परवाने कसे काढायचे, त्याच्यानंतर टेंडरिंग सिस्टम जी आहे ती कशी हाताळली जाते, विशेषतः पी डब्ल्यू डीचे असतील किंवा कृष्णा खोरे असेल, अनेक विभाग आहेत जिथं आपल्याला हे टेंडर्स आपल्या लोकांना मिळवून देता येतील. आपले आता निवडून आलेल्या आमदारांच्या माध्यमातून देखील युवक जे आहेत त्या युवकांना ही टेंडरिंग सिस्टममध्ये आणता येईल, व्यावसायिक घडवता येतील. सोबतच आपण बघितलं असेल वेगवेगळे क्षेत्र आहेत जिथे आपल्या लोकांना संधी आहेत आणि म्हणून धनगर जमातीच्या शाश्वत विकासासाठी आपल्याला या पद्धतीचे उपक्रम आणि कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. राज्यभर अशा स्वरूपाचे कार्यक्रम सगळ्या संघटनांच्या माध्यमातून झाले पाहिजेत, सगळ्या संघटना एकत्र आल्या पाहिजेत, त्याच्या माध्यमातून काम झालं पाहिजे, संघटनांना देखील बळ मिळालं पाहिजे. आपले लोक संघटना काढतायत, झटतायत, त्या संघटनांना जे काम करणारे मंडळ आहेत ते स्वतःच्या खिशातून त्या ठिकाणी खर्च करत असतात आणि शेवटच्या समाज बांधवांना मदत व्हावी यासाठी झटत असतात आणि सगळेच जण आपले धनगर बांधवांना एक करण्यासाठी, प्रगतीच्या वाटेवर घेऊन जाण्यासाठी विचार करत असतात. म्हणून अशा संघटना संस्था ज्या आहेत त्या संस्था संघटना देखील आपल्याला वेगवेगळ्या आपल्या संघटना मजबूत झाल्या पाहिजेत, एकत्र आल्या पाहिजेत. संघटनात काम करणारे कार्यकर्ते जे आहेत ते मजबूत झाले पाहिजेत, त्यांना देखील सामाजिक उपक्रम.
त्यांचे कार्य लोकांच्यामध्ये जावं, समाजामध्ये महापुरुषांनी केलेला पराक्रम जो आहे तो पराक्रम आपल्या आजच्या आणि उद्याच्या पिढीनं करावा यासाठी स्फुल्लिंग चेतवणं गरजेचं आहे. आणि अशा संघटना ज्या आहेत या संघटनांना आर्थिक बळ कुठून मिळवता येतं, सी एस आर प्रोजेक्ट कुठून राबवता येतील किंवा फंडिंग सोर्सेस काय काय आहेत की जेणेकरून या संघटना अधिक मजबूत होऊन समाज बांधवांना देखील मजबूत करण्याचं काम करतील, अशा पद्धतीचं संकल्पना आणि विचार हा या प्रशिक्षण शिबिराचा असणार आहे. त्याचसोबत आपल्याला माहीत आहे की आपलं अर्थकारण, समाजकारण, राजकारण असेल या सगळ्याच अंगाने समाजाची बांधणी असेल, आरक्षण हा विषय जो आहे तो पुढच्या टप्प्यामध्ये जो आपण जानेवारीमध्ये हा विषय हातामध्ये घेतोय, आपल्या प्राधान्यक्रमाचा विषय असणार आणि पुढच्या टप्प्यामध्ये या विषयाला हात घालून हा विषय एक वेगळ्या पद्धतीनं आपल्याला हाताळावा लागणार आहे. कारण की आंदोलन आपण बघितलं असेल खूप केली, उपोषणं झाली, परंतु त्याच्यातून अद्यापही सोल्युशन काय आपल्या पदरात भेटलेलं नाही, सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही. तर वेगळ्या पद्धतीनं हा मुद्दा आपल्याला महाराष्ट्रात कसा घेऊन जाता येईल, तो सोडून कशी करता येईल आणि त्यासाठीची यंत्रणा जी आहे ती राज्यामध्ये कशी कार्यान्वित करता येईल. शिवाय ज्या विषयाचा आपण सातत्याने उहापोह करतो तो आहे कर्नाटक पॅटर्न. त्या कर्नाटक पॅटर्नचा देखील आपल्याकडे कसा अभ्यास करून राबवता येईल आणि महाराष्ट्रातली सकल धनगर समाज जो आहे तो कसा एकसंघ करून प्रगतीच्या वाटेवरती घेऊन जाता येईल, सर्व क्षेत्रात आपल्याला आपली लीडरशिप कशी विकसित करता येईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि म्हणून बांधवांना हा पायलट प्रोजेक्ट म्हणूया आपण याच्याकडे, ह्या पायलट प्रोजेक्टला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. तुम्हालाही माझी विनंती आहे, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या प्रशिक्षण शिबिराबाबत तुम्हाला काय वाटते, असं सुरू झालं पाहिजे का, घेतलं पाहिजे का, हा पायलट प्रोजेक्टचं एक्सपान्शन महाराष्ट्रामध्ये केलं पाहिजे का, आणि याच्यामध्ये सर्व घटक जे आहेत ते आपण सहभागी करून घेतोय. आणि उद्याच्या काळामध्ये पुढच्या दहा वर्षाचं विजन हे आपल्या सर्वांना ठेवायचं आहे की पुढच्या दहा वर्षामध्ये आपण कुठे असलो पाहिजे, आपला समाज कुठे असला पाहिजे, समाजातल्या घटकांना आपण पुढे कसं घेऊन जाऊ शकतो, तर ह्या बाबी आहेत. तर आपण सगळ्यांना विनंती आहे हा शेअर करा जास्तीत जास्त आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्या काय सूचना असतील तर आमच्यापर्यंत कळवा. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.